Swami Samarth.
यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती बऱ्याच वेळेला रस्सा चिकन कसं बनवायचं हे पाहिलं होतं. आज आपण रस्सा चिकन आणि सुक्कं चिकन कसं बनवायचं ते पाहूया. इथे मी चिकन स्वच्छ धुवून आलं लसूण पेस्ट आणि हळद मीठ लावून ठेवलं आहे. तर दुसऱ्या साईडला कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये टाकलं एक छोटा कांदा, कढीपत्ता, एक छोटा टोमॅटो आणि कोथिंबीर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया मालवणी लाल तिखट, काश्मीर लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान मऊसूद शिजतो. पाहू शकता टोमॅटो छान मऊसूद शिजलेला आहे. आता मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते ह्यामध्ये टाकायचं आहे. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता आपण टाकूया गरम पाणी. तुम्हाला रस्सा जितपत घट्ट पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये पाणी टाकू शकता. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं छान शिजून घ्यायचं आहे. आपण मॅरिनेशनसाठी ऑलरेडी मीठ वापरलं होतं, त्यामुळे ह्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. शेवटी तुम्ही जसं चेक करा की मीठ कमी आहे की जास्त आहे, त्याप्रमाणे तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपलं चिकन शिजलेलं आहे. दुसऱ्या साईडला आपण सुक्कं चिकन करायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये टाकले 3 मोठे कांदे बारीक चिरलेले, कढीपत्ता, कोथिंबीर, एक छोटा टोमॅटो, मालवणी लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला. हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. त्यानंतर यामध्ये टाकूया मालवणी वाटण. वाटण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
वाटणाला तेल छान सुट.
तो लागले की मग ह्यामध्ये टाकायचं आहे रस्सा चिकनमधलं हे चिकन. शक्यतो आम्ही बोनलेस चिकन असतं ते सुकं चिकनसाठी घेतो आणि जे हाडकूळ भाग असतो हाडाचा तो आम्ही रस्स्यामध्ये ठेवतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सगळं चिकनसुद्धा ह्यामध्ये टाकलं तरी चालेल. आता हे चिकन सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे वाटण आहे ते चिकनला छान असं कोट झालं पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून आपल्याला पुन्हा 15 ते 20 मिनटं छान शिजू द्यायचं आहे. दुसऱ्या साईडला रस्सा चिकनमध्ये सुद्धा मी थोडंसं मालवणी वाटण टाकते आणि पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. पाहू शकता कशी छान कन्सिस्टन्सी आहे, एकदम पातळ नाही किंवा खूप असं घट्टसं नाही आहे. असा मीडियम कन्सिस्टन्सीचा रस्सा खूप छान लागतो. आपलं सुक्कं चिकन रेडी आहे. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आणि खूप टेम्पटिंग दिसत आहे. हे सुक्कं चिकन वडे, पोळी किंवा भाकरी आणि चपातीबरोबर अतिशय उत्तम लागतं. चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. कोथिंबीर टाकायची आहे आणि गरमागरम सर्व करायचं आहे. आपल्या एका साईडला रस्सा चिकनसुद्धा झालेला आहे, त्यावरती सुद्धा कोथिंबीर टाकूया. व्यवस्थित मिक्स करून गरमागरम सर्व करूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.